अशी कुरकुरीत आणि पापडासारखी पातळ तीळपापडी जर तुमची बनत नसेल तर हा संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. अचूक प्रमाणासह आणि योग्य पद्धतीने संपूर्ण तीळपापडीची रेसिपी आज आपण बनवणार आहोत. तीळपापडी बनवताना कोणत्या कोणत्या चुका आपण टाळल्या पाहिजेत हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून तुमची तीळपापडी जी आहे ती एकदम परफेक्ट बनेल. थंडीमध्ये तिळाचं सेवन सुद्धा बऱ्याच प्रमाणात केलं जातं, तर त्यासाठी आपण तीळपापडी बनवणार आहोत. त्याचबरोबर मकर संक्रांती सुद्धा येते, त्यानिमित्ताने सुद्धा आपण बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तीळपापडी बनवण्यासाठी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटीपेक्षा कमी तीळ घेतलेले आहेत, म्हणजे पाव वाटी त्यात कमी आहे. तर सेम वाटीच्या मापाने आपल्याला तीळ आणि साखर घ्यायचे आहे, फक्त साखरेपेक्षा तीळ जे आहेत ते थोडे पाव वाटीने कमी घ्यायचे आहेत. त्यानंतर 3-4 वेलची घेतलेल्या आहेत, ते मी तव्यावर हलक्या गरम करून त्यांना कुटून घेणार आहे आणि आपल्याला एखाद चमचा साजूक तूप लागणार आहे. तीळपापडी बनवताना सर्वात अगोदर आपण जे सफेद तीळ घेतलेले आहेत ते पॅनमध्ये घालून छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. त्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आणि तडतडेपर्यंत तीळ आपल्याला छान मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजून घेतल्यामुळे आपल्या तीळपापडीमध्ये छान तिळाची चव येते. मंद आचेवर मी तीळ जे आहेत ते 4 ते 5 मिनिटसाठी छान भाजून घेतलेले आहेत आणि भाजून झाल्यानंतर मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि आता ते थंड करायला ठेवणार आहे. तीळ थंड होत आहेत तर तोपर्यंत आपण इथे कॅरमल बनवून घेऊया. तर इथे मी तीळ जितके घेतलेले त्यापेक्षा थोडी जास्त साखर घेतलेली. साखर आपल्याला पॅनमध्ये पसरवून ठेवायची आहे हाय फ्लेमवर 1 मिनिटसाठी. साखर आपोआप विरघळायला लागते. कॅरेमल तयार करत असताना इथे पाण्याचा अजिबात वापर करू नका, अशीच हाय फ्लेमवर साखरेला अगोदर विरघळू द्या, कारण पाणी न घालता जे आपण कॅरेमल तयार करतो त्याची चव जी असते ती वेगळीच असते. तर त्यामुळे पाण्याचा वापर न करता तुम्ही इथे साखर विरघळवून घ्या. तर इथे तुम्ही पाहू शकता मी एखाद मिनिट हाय फ्लेमवर साखर ठेवली तर हळूहळू ती विरघळायला लागली. आता मी गॅसची फ्लेम थोडी कमी करून पूर्ण साखरेला विरघळवून घेतलेली आहे. साखर विरघळायला लागली की आपल्याला सतत याला मिक्स करत राहायचं आहे, तोपर्यंत मिक्स करायचं जोपर्यंत हलकासा याचा रंग बदलायला लागत नाही. कॅरेमल तयार करत असताना जास्त गॅस ठेवायची नाही, कारण ती लगेच जळू शकते. तर आपल्याला तसं नाही पाहिजे, एकदम मंद आचेवर सतत साखर विरघळेपर्यंत मिक्स करायचं आहे आणि तोपर्यंत याला मिक्स करायचं आहे जोपर्यंत याचा हलकासा रंग जो आहे तो बदलायला लागत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता रंग छान बदललेला आहे. त्यानंतर मी यात 1 चमचा साजूक तूप घातलं आणि छान मिक्स केलं. साजूक तूप घातल्याने कॅरेमलला छान शाईन येते.
साखरेच्या पाकाला सोनेरी रंग यायला लागला की ह्यात आपण घालूया ज्या आपण वेलची घेतलेल्या त्या कुटून घेतलेल्या आहेत त्याची पावडर घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. तीळपापडी तयार झाल्यानंतर बऱ्याचदा तीळपापडीमध्ये साखरेचे दाणे दाणे तयार होतात, ते होऊ नये त्यासाठी आपल्याला इथे लिंबाचा रस घालायचा आहे, फक्त 2 ते 3 थेंब, त्यापेक्षा जास्त इथे घालायचं नाहीये. आणि त्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि मग लगेच गॅस बंद करून ह्या कॅरेमलमध्ये आपल्याला भाजलेले तीळ घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे गरम गरम असताना पटापट पुढची प्रोसेस करायची. एखादं बटर पेपर घ्यायचं, त्यात हे तिळाचं मिश्रण घालायचं थोडं एखाद चमचाभर आणि लाटण्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने पूर्णपणे ह्याला पातळ असं लाटून घ्यायचं आणि जोर लावून पटापट लाटून घ्यायचं, नाहीतर हे लगेच सेट व्हायला लागतं मिश्रण आणि मग आपली तीळपापडी जी आहे ती पातळ होत नाही. तीळपापडी लाटून झाल्यानंतर एखाद मिनिट असंच ठेवायचं आणि थोडं थंड झालं की ही तीळपापडी जी आहे ती बटर पेपरवरून काढून घ्यायची. तर तुम्ही मोठ्या साईजची सुद्धा बनवू शकता. मी इथे छोटी छोटी तीळपापडी तयार केलेली आहे आणि पाहू शकता एकदम पापडासारखी पातळ ही तीळपापडी तयार झालेली आहे. तीळपापडी तयार करता करता दुसरं उरलेलं मिश्रण असतं ते लगेच घट्ट होतं, तर काळजी करायची नाही. लगेच ते मिश्रण आपल्याला गॅसवर ठेवायचं म्हणजे पॅन, आणि आपल्याला हाय फ्लेम करून सतत हे परतत राहायचं. आपोआप जे हे मिश्रण जे आहे ते मऊ व्हायला लागतं आणि मग आपल्याला तीळपापडी तयार करता येते. मिश्रण छान मऊ झालेलं आहे. आता पुन्हा हे मिश्रण बटर पेपरवर घालून एका जागेवर त्याचा गोळा करून बटर पेपरवर हे पुन्हा आपण लाटून घेऊया. लाटताना एकदम पटापट लाटायचं आहे, कारण आपण थोडा उशीर केला की हे मिश्रण जे आहे ते सेट व्हायला लागतं आणि मग छान असं लाटलं जात नाही. तर याचा आकार जो आहे तो कसाही आला तरी चालेल. तीलपापडी असंही आपण तोडूनच खातो, फक्त आपल्याला पटापट ही प्रोसेस करायची आहे. या बटर पेपरच्या जागी तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीचा सुद्धा वापर करू शकता. सर्व तीळपापडी इथे मी तयार करून घेतलेली आहे आणि इथे तुम्ही आकाराने मोठी किंवा लहान कसेही तयार करू शकता. छान पातळ पापडासारखी तीळपापडी पाहू शकता तुम्ही, एकदम पापडासारखी पातळ तयार झालेली आहे. ही तीळपापडी तयार करत असताना साखरेचं प्रमाण जास्त आणि तिळाचं प्रमाण कमी अशा पद्धतीने घ्या आणि दाखवल्याप्रमाणे योग्य पद्धतीने तुम्ही ही तीळपापडी जी आहे ती तयार करा. त्याचबरोबर साखरेचं कॅरेमल ज्या पद्धतीने मी तयार केलेलं आहे तशाच पद्धतीने तयार करा, कारण साखरेचं कॅरेमल जे आहे ते सुद्धा व्यवस्थित तयार होणं गरजेचं आहे, तरच आपली तीळपापडी जी आहे ती एकदम पापडासारखी पातळ आणि त्याचबरोबर कुरकुरीत तयार होईल. संक्रांतीला अशी तीळपापडी नक्कीच बनवा आणि कमेंट करून नक्की कळवा. मकर संक्रांती विशेष अजून रेसिपीज आपल्या चॅनलवर येणार आहे.